स्वर्गीय विक्रमसिंह राजे घाटगे यांनी अयोध्येतील मंदिरापूर्वी कागलमध्ये भव्य श्रीराम मंदिराची उभारणी केली. त्याचप्रमाणे गडहिंग्लजमध्ये सुद्धा सर्वांनी एकत्र येऊन भव्य दिव्य राम मंदिर उभारूया, त्यासाठी गडहिंग्लज आजरा चंदगडकर यांनी एकत्र यावं असं आवाहन भाजप नेते समरजितसिंह घाटगे यांनी केलंय. समरजितसिंह घाटगे यांचा वाढदिवस गडहिंग्लजमध्ये विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. गांधीनगरमधील गणेश हॉलमध्ये वाढदिवसाच्या शुभेच्छा स्वीकारण्यासाठी ते उपस्थित होते. यावेळी राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, कृषी अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्ष दत्ताजीराव बर्गे होते. यावेळी संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना मंजुरी पत्रांचं वितरण झालं. गुणवंतांचा सत्कारही करण्यात आला. पाचशे वर्षाच्या प्रतीक्षेनंतर अयोध्येत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळं भव्य श्रीराम मंदिर साकारलं आहे. प्रभू रामचंद्रांच्या मंदिरांची संख्या जिल्ह्यात कमी आहे. हिंदू धर्मियांसाठी सर्व धर्मियांचे श्रद्धास्थान असलेल्या श्रीरामांचं मंदिर गडहिंग्लजमध्ये साकारलं तर तिरुपतीनंतर अंबाबाईच्या दर्शनासाठी Kolhapur ला जाण्याआधी गडहिंग्लज आणि कागलमधील श्रीरामांचं दर्शन घेण्यासाठी भाविक येतील. त्यामुळे पर्यटनात वाढ होईल. लोकवर्गणी लोकसहभागासह शासनाच्या माध्यमातून या मंदिरासाठी भरीव निधी उपलब्ध करून देण्यासाठी पुढाकार घेऊ अशी ग्वाही समरजितसिंह घाटगे यांनी दिली. यावेळी मनसेचे जिल्हाध्यक्ष नागेश चौगले, शिवसेनेचे तालुकाध्यक्ष संजय संगपाळ, प्रीतम कापसे, डॉक्टर अनिता चौगुले, चंद्रकांत सावंत, प्राध्यापक रमेश पाटील, संजय बटकडली, प्रवीण माळी, भीमराव कोमारे, संजय धुरे, जनार्दन निउंगरे, संतोष पाटील, अजहर बोजगर, आशुतोष उपराटे, परमेश्वरी पाटील, आशा देवारडे, महादेवी मगदूम यांनी मनोगत व्यक्त केली.